जेव की रे.
जेव जेव.
लागा पप्पाचा फोन. फोन बी का नाही? मम्मी. हा, काय ग? काय महत्वाचं आहे? मी इथं मित्रांच्यात बसलोय, करतो. काय असं महत्वाचं आहे? 5 मिनिटात करतो पापांना फोन मी. ठेव.
काय रे अमर?
अरे काय माणूस तुला सांगायचंय का, 5-5 मिनिटाला पापाचा फोन, मम्मीचा फोन. लका नुसतं नेमा राहिलो नाही मी. हा.
लय नशीबवान आहे रे तू.
कर.
अरे, मी मागच्या 2 वर्षापासून पप्पांच्या फोनची वाट बघतोय.
बर.
पण मला लका फोनच यायना. मला फोन येण्यासाठी मी किती पडत होतो, पण मला फोन येत नाही ना. आता तर येऊच शकत नाही. पण तुला लका किती नशीबवान आहे तू. कुठं वाय जरा बाहेर गेलं, पप्पांचा फोन, मित्रांच्यात बसलं, ही तुझी किती काळजी करतात पप्पा. याला आमचं काळजी करणार कोणच नाही. अरे, समाज कसा करतोय माहिती आहे का? जोपर्यंत आई वडील जिवंत आहेत का नाही, तोपर्यंत त्यांची अजिबात काळजी करत नाही. आणि एकदा आई वडील मरलं की त्यांचं श्राद्ध घालणार, काय बी मग डीजे लाव, कुठं काय लाव, त्या श्राद्धात पाच पकवान कर. पण ज्यावेळेस आई वडील जिवंत असतात का नाही, त्यावेळेस त्यांना अन्नाचा तुकडा सुद्धा देत नाहीत खायला. आणि तो सुद्धा का असा वागतोय, असं वागत जाऊ नको. जोपर्यंत ती आपल्याला फोन करतात ना आणि त्यांचा जोपर्यंत फोन येतोय, तोपर्यंत त्यांना व्यवस्थित बोलायचं. आणि एकदा फोन जर यायला बंद झालं का नाही, मग कळतं आईवडिलांची किंमत काय आहे.